नमस्कार मंडळी, आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे सोयाबीन पुलाव, जो झटपट बनतो आणि चव पण खूप छान लागते. त्यासाठी मी आधीच गरम पाण्यात सोयाबीन भिजू घातलेले होते. आता मी कुकर गरम करून त्यात टाकणार आहे तेल आणि सोयाबीन तळून घेणार आहे. बघा, आपलं सोयाबीन तळून तयार आहे. आता आपण त्यांना काढून घेऊयात. आता मी त्याच कुकरमध्ये परत थोडंसं तेल टाकणार आहे आणि तेल गरम झाल्यावर टाकणार आहे जिरं आणि एक मोठा उभा चिरलेला कांदा. कांद्याला छानपैकी आपण परतून घेऊयात. कांदा परतला का त्यात त्यात मी टाकणार आहे टोमॅटो.
टोमॅटो टोमॅटो
टोमॅटोला पण आपण छानपैकी परतून घेऊयात.
आठ
बघा, टमाटर पण आपलं छानपैकी परतले गेलं आहे. त्यात टाकणार आहे चवीनुसार मीठ, दोन चमचे लाल तिखट, अद्रक लसूणची पेस्ट, थोडीशी हळद, पुलाव मसाला आणि घरगुती गरम मसाला. आता मी सगळे छानपैकी मिक्स करून घेणार आहे आणि दोन मिनटं तसंच राहू देणार आहे. आता मी त्यात टाकणार आहे तळलेले सोयाबीन आणि तांदूळ. आता याला आपण छानपैकी मिक्स करून घेऊयात. आता मी त्यात टाकणार आहे पाणी. त्यात मी दोन तांबे पाणी घेतलेलं आहे. आता आपण याला मिक्स करून घेऊया आणि आता आपण टाकणार आहोत वरतून थोडीशी कोथिंबीर. बघा, थोडंसं उकडल्यावर आपण आता झाकण लावून मीडियम साईजवर तीन शिट्ट्या करून घेऊयात. बघा, आता आपल्या तीन शिट्ट्या झाल्या, आपला पुलाव बनवून तयार आहे. बघा किती भारी दिसतोय ना. आता आपण याला वाढून घेऊयात. बघा किती छान झाला आणि चवला पण एक नंबर झाला. तुम्ही हे झटपट बनवू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.